सभापती महोदय, आम्ही सुद्धा जर काही घटना नसती किंवा हे संविधान नसतं तर एक शिक्षक ज्ञानेश्वर म्हात्रे नावाचा शिक्षक आमदार म्हणून या सभागृहामध्ये आला नसता. घटनेने आम्हाला तो अधिकार दिला म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलो. कुणीतरी खालच्या सभागृहाच्या सदस्याने आम्हाला हिनवू नये. या देशामध्ये, या विश्वामध्ये शिक्षकाला, गुरुला सगळ्यात महत्वाचं मान आहे, तो आम्हाला घटनेने दिला आहे, त्याला कोणी हिनवू शकत नाहीत. सात आमदार आमचे शिक्षकांचे असले, सात आमदार पदवीधरांचे असले, आम्ही या ठिकाणी निवडून आलो आहोत. आणि अन्य सदस्य या ठिकाणी विचारवंत आहेत, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, वकील आहेत, हे सगळे घटनेने दिले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला अधिकार आहे. बंब सारख्या माणसाचा आम्ही ऐकणार नाही आणि त्यांना तो अधिकार सुद्धा नाही. साहेब, मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं की हे सगळं करत असताना आपल्याला आपल्या भारत देशाचा कारभार पुढे चालला पाहिजे. लोकांनी आपल्या प्रतिनिधीला निवडून लोकशाहीमधून हा कारभार चालवला गेला पाहिजे. म्हणूनच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार, खासदार बनले ना, आणि तेच लोकांच्या मतावरती आता हे काय करतायत, लोकशाहीचं राज्य या ठिकाणी आपण स्वीकारलेलं आहे. म्हणून सभापती महोदय, सगळ्यांना न्याय माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील, त्यांनी सर्वांना न्याय दिलेला आहे. फक्त माझी विनंती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पितो तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, आणि त्याला गुरगुरण्याची क्षमता बनवणारा आमचा जो गुरु आहे, शिक्षक आहे, तो उपेक्षित राहिला असं मला असं वाटायला लागलंय. काल सुद्धा सभापती महोदय सभापती महोदय काल सुद्धा बघा आझाद मैदानावर घडली घटना मी आपल्या लक्षात आणून दिली. जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, तिथे सुद्धा आज काही लोकांनी आपल्या पगारासाठी, आपल्या स्वतःच्या उपजीविकेसाठी स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून घेतले. मला आपल्याला सांगायचं की आपल्याला माझी विनंती, हात जोडून विनंती आहे की तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून द्या. मला विश्वास आहे ते निश्चितपणे उद्या आपल्या अधिवेशनाचा जरी शेवटचा दिवस असला तरी राज्यघटनेच्या या संविधानाच्या आधारावर आपण त्यांना जर सांगितलं तर ते आमच्या शिक्षकांचं भलं करतील आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी ते परिपूर्ण काम करतील, असा मला पूर्ण विश्वास आहे. महोदय, मी जास्त काय बोलणार आहे, फक्त एक कविता, संविधानावरती कविता कोणी बोललेली नाहीत, पण मी एक कविता या ठिकाणी बोलून थांबणार आहे. कोटी कोटी कंठ से निकली एक ही स्वर धारा है, सबसे न्यारा सबसे प्यारा सुसंविधान हमारा है. शत शत नवल प्रणाम तुम्हें, एक तुम ही सहारा है, बहते दरिया में नावों का सुंदर एक किनारा है. समता का अधिकार दिया, शिक्षा का उजियारा है, नारी को सम्मान दिलाकर उज्जवल भविष्य सवारा है.
न कोई राजा न कोई प्रजा, लोकतंत्र अति प्यारा है, दुनिया में गुनगुना तुम्हारा नीति बड़ा ही न्यारा है. जीव जंतु पशु पक्षी का भी जीवन तेरे द्वारा है, हर पन्ने के धाराओं से मिट गया अंधेरा है. देश का गौरव गरिमा है तू, काशी चर्च गुरुद्वार है तू, संविधान का पन्ना पन्ना तेरा और हमारा है, भीमराव की चली लेखनी दूर हुआ अंधियारा है, सबसे न्यारा सबसे प्यारा सुसंविधान हमारा है.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.